या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया At Post Marathi like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
भारत माता की, भारत माता की. सेवा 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 सेवा. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो, ज्यांनी जल, जमीन आणि जंगल याच्या लढ्याचा क्रांतिकारी मंत्र आपल्याला दिला, ते धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आजच्या या भगवान बिरसा मुंडांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि आपल्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांनी जे जनजातीय गौरव वर्ष या ठिकाणी साजरं करण्याचा निर्णय घेतलाय, त्याच्या महाराष्ट्राच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले केंद्रीय मंत्री, आपले लाडके नेते माननीय nitingadkari, आदिवासी कल्याण विभागाचे मंत्री अशोक उईकेजी, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी, रवींद्र चव्हाणजी, इंद्रनील नाईकजी, आशिष देशमुखजी, संजय मेश्रामजी, डॉक्टर भारतीताई पवार, सुधाकरराव कोहळे, दयाशंकर तिवारी, मायाते युनाते, राजे वीरेंद्र शहा, या ठिकाणी आपले मुख्य सचिव श्री राजेश कुमार, श्री विजय वाघमारे, श्रीमती दीपाली माशिरकर, श्रीमती दीपा मुधोळ, श्रीमती लीना बनसोड, श्रीमती आरती सिंग, श्री किशोर कारकळ, या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम या जनजातीय गौरव वर्षाच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी राजे बख्त बुलंद शहा या आदिवासी गोंड राजांनी बसवलेल्या nagpur नगरीमध्ये आलेल्या तमाम बंधू भगिनींचं, आमच्या आदिवासी समाजाचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आज आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये एक कोटी पंचवीस लाख आमचे आदिवासी बंधू आहेत. सोळा जिल्हे, सहा हजार नऊशे बासष्ट गावं, बारा शहरं, यामध्ये आमच्या पंचेचाळीस आदिवासी जमातीचे लोक त्या ठिकाणी राहतात आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या संस्कृतीला समृद्ध करण्याचं काम आमच्या आदिवासी समाजाने केलं आहे. आणि हे वर्ष महत्वाचं वर्ष आहे. दीडशे वर्षापूर्वी याच भारताच्या झारखंडमध्ये ज्यावेळी इंग्रजांचे अनन्वित अत्याचार झाले आणि आदिवासींना सांगण्यात आलं की तुमची जल, जमीन आणि जंगल याचा अधिकार तुम्हाला नाही, तो अधिकार केवळ इंग्रजांना आहे आणि जे लोक मिशनऱ्यांकडनं धर्मांतरण करतील त्यांनाच जल, जमीन आणि जंगलाचा अधिकार मिळेल. त्यावेळी एक तरुण, अतिशय कोवळ्या वयाचा तरुण हा उठला आणि त्यांनी सांगितलं, या ठिकाणी ही जमीन आमची आहे, ही आदिवासींची आहे, ही मुंडांची जमीन आहे, ही जमीन, जंगल आणि या ठिकाणी हे जे पाणी आहे याच्यावर आमचा हक्क आहे आणि हा हक्क आम्ही कोणाला घेऊ देणार नाही. तो काळ असा होता, सावकारांच्या जोखडाला आमचा आदिवासी समाज बांधलेला होता, अनन्वित अत्याचार होत होते, त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात शोषण होत होतं आणि अशा परिस्थितीमध्ये सामान्य आदिवासी तरुणांमध्ये, तरुणींमध्ये त्या ठिकाणी एक ज्वाला पेटवून त्यांच्यामधली विजिगीषु वृत्ती या ठिकाणी तयार करून आणि त्यांच्या माध्यमातनं एक मोठी क्रांती भगवान बिरसा मुंडांनी घडवली आणि इंग्रजांच्या विरुद्ध असं बंड पुकारलं. इंग्रजांना असं वाटायचं की एक बिरसा मुंडा आहेत की शेकडो बिरसा मुंडा आहेत, ते जिथे जातील तिथे बिरसा मुंडा पोचायचे, त्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला करायचे, त्यांना नामोहरम करून सोडायचे. शेवटी इंग्रजांनाही वाटायला लागलं बिरसा मुंडा एक व्यक्ती नाही, यांचे अनेक अवतार आपल्याशी लढतायत. अशा प्रकारच्या चपळाईनं त्या ठिकाणी भगवान बिरसा मुंडांनी एक मोठा लढा उभारला आणि आमच्या आदिवासी समाजाला जल, जमीन आणि जंगलाचा अधिकार हा पुन्हा एकदा भगवान बिरसा मुंडांनी मिळवून दिला. आणि त्यानंतर एक मोठी त्या ठिकाणी क्रांती घडली आणि सगळ्या समाजाला एकत्रित करून त्यांच्याकरता एक आज्ञावली तयार केली आणि कशा प्रकारे आपली संस्कृती, आपला धर्म, आपली भाषा आणि आपले विचार टिकवायचे या संदर्भात एक मोठी सेना ही भगवान बिरसा मुंडांनी तयार केली. आणि म्हणूनच ज्यावेळी इंग्रजांनी फितुरीने भगवान बिरसा मुंडांना पकडलं, केवळ पंचवीस वर्षाचं वय होतं भगवान बिरसा मुंडांचं, केवळ पंचवीस वर्षाचं. पण इंग्रजांनी ठरवलं की हे बिरसा मुंडा जर जिवंत राहिले तर या भारतामध्ये आम्हाला कधीच राज्य करता येणार नाही. ज्या प्रकारची क्रांती बिरसा मुंडांनी पेटवली, ही क्रांती अशीच जर वाढत राहिली तर भारत सोडून आम्हाला जावं लागेल. आणि म्हणून पंचवीसाव्या वर्षी भगवान बिरसा मुंडांना इंग्रजांनी फाशी दिली. भगवान बिरसा मुंडा शहीद झाले, पण त्यांच्या शहीदीतून क्रांतीची अशी ज्वाला पेटली की ज्या ज्वालेने त्या ठिकाणी इंग्रजांना आगीमध्ये होरपळायला लावलं. आणि भगवान बिरसा मुंडांची क्रांती ही थांबली नाही, ती सातत्याने चालू राहिली. अशा प्रकारचं एक क्रांतीचं तेजोमय काम हे भगवान बिरसा मुंडांनी केलं. आणि म्हणून आदिवासीची संस्कृती ही संपली असती, ती नामशेष झाली असती, पण या संपूर्ण संथालमध्ये, या संपूर्ण बिहारमध्ये, ओरिसामध्ये, या संपूर्ण झारखंडमध्ये, मग त्याच्यानंतर आपल्या सगळ्या दंडकारण्यामध्ये ही सगळी संस्कृती टिकवण्याचं काम हे त्या काळामध्ये भगवान बिरसा मुंडांच्या माध्यमातून झालं. आणि म्हणून त्यांना धरती आबा म्हटलं जातं. आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी सांगितलं, या देशामध्ये जनजाती कल्याण दिवस कुठला असला पाहिजे, तर जनजातीचे हक्क ज्यांनी वाचवले, जनजातीची संस्कृती ज्यांनी वाचवली, त्या भगवान बिरसा मुंडा यांची जयंती हीच जनजाती विकास दिवस म्हणून या भारतामध्ये आपण सगळे साजरे करू. आणि म्हणून तो दिवस आपण साजरा करतो आणि हे त्यांच्या जयंतीचं वर्ष देखील या ठिकाणी आपण साजरं करतो. आपल्याला कल्पना आहे, आज देशामध्ये श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्यासारख्या एक आदिवासी समाजातील महिला या देशाचं नेतृत्व करतायत. राष्ट्रपती म्हणून या देशाच्या लोकशाहीला समृद्ध करण्याचं काम त्या करतायत. आणि मला अतिशय आनंद आहे, या आपल्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं, आमच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आदिवासी समाजाचं मोठं योगदान आहे, पण हे सगळे आदिवासी नायक, हे आमचे हिरो, यांना जाणीवपूर्वक इतिहासापासून दूर ठेवण्यात आलं. यांचा इतिहास कधीही समाजापर्यंत पोचू दिला नाही. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, देशभरातल्या आदिवासी नायकांना शोधून त्यांच्या इतिहासाची पुस्तकं लिहा, त्यांची स्मारकं तयार करा. आणि मला अतिशय आनंद आहे, महाराष्ट्रामध्येही आपण या ठिकाणी आमचे आदिवासी नायक, मग त्या ठिकाणी बाबूरावजी सडमाके असतील, त्या ठिकाणी राघोजी भांगरे असतील, त्या ठिकाणी वेगवेगळे आमचे जे नायक आहेत, या सगळ्या नायकांचा इतिहास हा पुस्तक रूपाने प्रत्येक आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम हे आपण या ठिकाणी केलं. आणि एवढंच नाही तर वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आमच्या आदिवासी समाजाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आदिवासी समाजाचा विकास झाला पाहिजे हा प्रयत्न आपण सुरू केला. आमच्या आदिवासी आश्रमशाळांचा दर्जा सुधारवण्याचं काम आपण केलं. स्वयंसारखी योजना सुरू केली, ज्यामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये जर प्रवेश मिळाला नाही तर त्यांना आपण साठ हजार रुपये हे बाहेर शिकण्याकरता राहण्याकरता देतो. कुठलाही आदिवासी मुलगा शिक्षणापासून वंचित राहणार नाही, हे काम आपल्या सरकारने या ठिकाणी केलं. नामांकित शाळांची योजना सुरू केली. चांगल्या शाळांमध्ये आदिवासी मुलांना शिकण्याची व्यवस्था आपण केली. राणी दुर्गावती महिला सक्षमीकरण योजनेच्या माध्यमातून दीड लाख महिलांना पन्नास हजारापासनं साडेसात लाख रुपयापर्यंत वेगवेगळ्या प्रकारची मदत ही आपण त्या ठिकाणी केली. आणि सगळ्यात मोठा कार्यक्रम मोदीजींनी जो सुरू केला, धरती आबा योजना, या महाराष्ट्रातल्या सतरा मंत्रालयांना एकत्रित करून पंचवीस योजना तयार केल्या. बत्तीस जिल्ह्यातल्या पाच हजार गावांमध्ये प्रत्येक आदिवासी पाड्यापर्यंत रस्ता, पाणी, वीज, रोजगार, महिला बालविकासाच्या योजना हे पोचवण्याकरता भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा माननीय मोदीजींनी पंच्याहत्तर हजार कोटी रुपये या ठिकाणी दिले आणि पाच वर्षामध्ये संपूर्ण आदिवासी गावांचं चित्र बदललं पाहिजे अशा प्रकारची योजना तयार केली. आज बंधू भगिनींनो, मला अतिशय आनंद आहे की आमचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या नेतृत्वात आमचा आदिवासी विकास विभाग अतिशय चांगलं काम करतोय. आज आश्रमशाळांचं डिजिटायझेशन झालेलं आहे. सर्व प्रकारचे नवीन यंत्रणा ही आश्रमशाळामध्ये पोचली आहे. नमो आदिवासी स्मार्ट आश्रमशाळा तयार झाल्या आहेत. सदतीस एकलव्य शाळेतील पाचशे त्र्याऐंशी विद्यार्थ्यांना राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होता आलाय. उच्च शिक्षणाची दारं ही आदिवासींकरता खुली करण्यात आलेली आहे.
आणि जवळपास चारशे नव्वद शासकीय वसतिगृह या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात डीबीटीत वाढ करण्यात आलेली आहे. आहार भत्त्यात दुपटीने वाढ करण्यात आलेली आहे. आमचं सरकार हे आदिवासी कल्याणाकरता अनेक योजना या ठिकाणी आखत आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगतो, आज या जनजाती कल्याण वर्षाच्या निमित्ताने भगवान बिरसा मुंडांनी आम्हाला जी शिकवण दिली, जल, जमीन, जंगल आणि आदिवासी संस्कृती याचं संरक्षण करण्याची, महाराष्ट्रातलं सरकार प्रत्येक आदिवासीला वन जमिनीचा पट्टा देत आहे, प्रत्येक आदिवासीच्या संस्कृतीचं रक्षण करताय, जल, जमीन, जंगलाचं रक्षण करताय आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या आदिवासी विभागाचा हा प्रयत्न आहे की आदिवासी समाजाचा कल्याण झालं पाहिजे आणि त्याकरता महाराष्ट्राचं सरकार हे पूर्ण ताकदीने या ठिकाणी आदिवासी विकास विभागाच्या पाठीशी उभं राहील हा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय सेवा, जय भारत.